इथे एकदम झटपट हा आपला वडापाव तयार आहे. तर पहा, अप्रतिम झाला आहे. नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण मुंबईचा फेमस नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रभर खाल्ला जाणारा वडापाव घेऊन आला आहोत. वडापाव मोस्टली पावसाळ्यात खाण्याची इच्छा जास्त होते. तसंच वडापावची निर्मिती खरं पटकन काहीतरी खाता यावं लोकांना याच्यासाठी चालतं. खूप लोक काही असायची आणि त्या माणसांच्या हातात पटकन काहीतरी खाण्याची यावं म्हणून त्याची निर्मिती खरं तर झालती. बरं, वडापावची प्रत्येक स्टॉलवरची चटणीचा प्रकार हा वेगळा आहे. प्रत्येक स्टॉलवरच्या चटणीचा टेस्ट ही वेगळी आहे. त्याच्यामुळे वडापाव फार अप्रतिम लागतात आणि करण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळी आहे. इवन कलरसुद्धा वेगवेगळे आहे. पिवळा आणि लाल कलर असं दोन प्रकारचे वडापाव तुम्हाला दिसतील, म्हणजे वडा तरी स्पेशली असतात. तर चला आज हाच वडापाव आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. वडापावसाठी आपल्याला जी आधी वडा बनवण्यासाठी जी चटणी लागते ना, म्हणजे जो मसाला लागतो तो आधी बनवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथं मी मिरच्या घेतल्यात. मिरच्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या, देठं काढून घ्यायचं आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं किंवा खलबत्ता घ्या तरी चालेल. आणि सगळ्या मिरच्या तुम्हाला देठं काढून याच्यात ॲड करून घ्यायच्यात. जेवढा तुम्हाला तिखट हवा आहे वडा तो सगळा या मिरचीच्या ठेच्यावर अवलंबून असतो. तर जेवढा तिखट हवा आहे तेवढा तुम्हाला ॲड करायचा आहे. याच्यात लसणाचा फ्लेवर खूप जास्त येऊन चालत नाही, त्याच्यामुळं कमीत कमी तुमच्या 10-12 जेव्हा मिरच्या असतात तेव्हा 5-6 लसणाच्या पाकळ्या तुम्हाला ॲड करायच्यात. थोडंसं मीठ टाकायचं आहे वाटण्यासाठी. आता एक लक्षात घ्या, हे तुम्ही खलबत्त्यातसुद्धा वाटू शकता, पटकन होतं, मिक्सरचं भांडं घाण होत नाही आणि काही ओबडधोबड वाटलं तरी चालतं. तर चला मी हे वाटून घेते मग पटकनी. तर इथं माझा ठेचा हा व्यवस्थित वाटून झाला आहे. असा बारीक करायचा ओबडधोबड, त्याच्यामुळेच मी म्हटलं की खलबत्त्यात वाटला तरी चालेल. तर चला पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. वडापाव बनवते तर वडापावचा वडा बनवण्यासाठी आपण इथं बटाटे शिजू घालतोय. त्याच्यासाठी मी इथं 4 बटाटे घेतले आहेत. वजनी प्रमाण म्हटलं तर ह्याचा अर्धा किलो वजनी प्रमाण आहे. तर हे मी आता शिजू घालते. एक 3 ते 4 शिट्ट्या काढल्या, कमी पाणी टाकून अर्धवट भिजून पटपट होतात, तर एकदम बटाटे व्यवस्थित शिजले जातात. तर चला मी 4 शिट्ट्या काढून घेते कुकरमध्ये. मी कुकर बंद केलं आहे आणि शिट्टी लावते. आता मी 5 शिट्ट्या काढून घेते. बटाटा व्यवस्थित शिजतो भाजीसाठी. तर चला शिजून घेते पटकन. तर इथे हे माझे बटाटे एकदम व्यवस्थित शिजले आहेत. तर पहा आता मी हे साईडला काढून घेते, सालं काढून. चला तर मग पटकन करून घेते. पावलात जी बटाट्याची भाजी लागते ती करून घेतोय. तर मी इथं तेल एकदम कडकडीत गरम केलं आहे, साईडला त्याचा तवंगसुद्धा आला आहे. तर आता आपण भाजी करून घेतोय, म्हणजे साईडला त्याचा कलरसुद्धा आला आहे. तर बटाट्याची भाजी करून घेतोय. तर फोडणी देतोय. बटाट्याची भाजी फार साधी सोपी असते याची. तर आधी सगळ्यात पहिले तेल माझं खूप गरम आहे, त्या टायमाला मी जिरी, त्याच्यानंतर मोहरी, तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे त्यानुसार दोन्ही पण गोष्टी ॲड करायच्या असतात. तर मी त्या अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी ॲड केली आहे. दोन्ही व्यवस्थित तडतडू द्यायच्या.
जिरी आणि मोहरी व्यवस्थित तडतडली आहे त्या टायमाला त्याच्यात मगाशी जो ठेचा केलता तो ॲड करतोय आणि ठेचा व्यवस्थित हलवून घ्यायचा. तर वडापावची टेस्ट हे नाही का, तुमची भाजी किती तिखट असते, भाजीला किती चव असते ह्याच्यावर अवलंबून असते. त्याच्यामुळं तुम्हाला हवा तेवढा ठेचा टाकून व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ह्या ठेच्यातला कच्चापणा घालून घ्यायचा आहे. ठेचा करपवायचा नाहीये पण कच्चापणा घालून घ्यायचा आहे. लसणाचं पण जर तुम्ही लसूण व्यवस्थित नाही परतलं ह्या ठेच्यातलं तर त्याचं पूर्ण कच्चा स्मेल त्या वडापावला लागतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे परतून घ्यायचं. तर आता माझं ठेच्याचा कच्चा पण गेलाय. आपण हळद ॲड करणार आहोत. आधी कढीपत्ता ॲड करणार आहोत आणि मग हळद ॲड करणार आहोत. तर इथं मी पुरेसा कढीपत्ता टाकते याच्यात. कढीपत्ता पण व्यवस्थित हलवून घ्यायचा आता 1-2 मिनिटं या पद्धतीने कढीपत्ता पण व्यवस्थित तडतडू द्यायचा आणि मग आपण हळद ॲड करणार आहोत. इथं कढीपत्ता सुद्धा व्यवस्थित परतला गेलाय माझा. आता आपण हळद ॲड करतोय. तर इथं वडापावला व्यवस्थित कलर यावं या दृष्टीने तुम्हाला हळद ॲड करायची असते. तर इथं मी अर्धा चमचा हळद ॲड केली आहे. तर इथे ही मिक्स करून घ्यायची. हळद ना करपवायची नाही हे लक्षात घ्या. आता हा मसाला आपला तयार झाला आहे, म्हणजे हे फोडणी तयार झाली आहे. व्यवस्थित थंड होऊ द्यायची, मग ह्याच्यात आपल्याला बटाटा ॲड करायचा. फोडणी थंड झाली आहे. आता मी काय करते, आता एक तर तुम्ही इथं मी बटाटा हा जो आपला शिजला होता तो मॅश करून घेतलाय. पूर्ण मॅश नाही करायचा, बटाट्याचे तुकडे जरी राहिले ना तरी चालतात. एक तर तुम्ही फोडणी याच्यावर टाकू शकता किंवा मी आता भांडं पण व्यवस्थित निघावं आणि फोडणी व्यवस्थित लागली जावी म्हणून मी ह्या भांड्यातच हे ॲड करून घेते या पद्धतीने. चला तर मग मी करून घेते. भाजी आता म्हणजे बटाटा ॲड केलाय, तर आता भाजी आपण हलवून घेणार आहोत. व्यवस्थित वर खाली करायची, हाताने मॅश केली तरी चालते, कारण पुरंसं जे तुमचा तडका होता तो थंड झालेला असतो आता, आणि थंड झाल्यावरच करायची, नाहीतर काय होतं पाणी सुटतं ह्याला, त्याच्यामुळं गरम ह्याच्यात शक्यतो हा मिक्स करायचा नसतो तडका. या पद्धतीने मी सगळा तडका आता मिक्स करून घेते. इथं हे मी मगाशीच बटाट्याचं ताट घेतले आणि जो आपला तडक्यात ॲड केलेला बटाटा होता ना तो सगळा साईडला काढून घेते, जेणेकरून तो मला पूर्ण व्यवस्थित मिक्स करता यावा. सेम टायमाला आपलं मीठ राहिलं होतं, मीठ एक ॲड करून घेते मी. तुमच्या चवीनुसार बटाटा वडाला जेवढं मीठ व्यवस्थित लागेल तेवढं बटाटा वडा चव देतो. जर मीठ कमी असेल बटाटा वडाला तर म्हणजे पूर्ण बटाट्याच्या वड्याची चवच बिघडते. तर इथं मी चवीनुसार मीठ ॲड करते. हे सगळं अगदी कणिक मळतो तसं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. हवं असेल तर आता कढीपत्त्याची पानं काढली तरी चालतात, त्यांचं काम झालेलं असते कारण त्याच्यामुळे तुम्हाला जर गरज नसेल, आवडत नसेल तर काढून टाकली तरी चालते. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर आपली कोथिंबीर टाकायची राहिली होती, ती मी ॲड करून घेते. खूप सारी कोथिंबीर टाकायची, खूप छान टेस्ट लागते याच्यामुळं, तर त्याच्यासाठी. तर पहा अप्रतिम. तर हे मी मिक्स करून घेते आता.
आता ह्याला बारीकच कोथिंबीर कापावी असं काही नसतं बटाट्याला, वडापावला, कारण देठं जेवढी असतील म्हणजे देठं तुम्ही कट करून टाकली ना तरी त्याची टेस्ट भारी लागते. तर या पद्धतीने सगळं रफ असतं बटाट्या वड्यामध्ये आणि त्याच्यामुळेच तो खरं सुंदर लागतो. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालंय, चला तर साईडला काढून घेऊया आणि जे बेसनचं बॅटर असतं ते बनवून घेऊया आपलं. त्यासाठी लागणारं बॅटर आता आपण बनवतोय, त्याच्यासाठी मी इथं बेसन पीठ घेतले, हे 1 वाटी बेसन पीठ आहे. तर आता इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतले, तर त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकतोय, म्हणजे चवीनुसार मीठ टाकतोय. आता एक लक्षात घ्या की जे तुमचं वडे असतात ते दोन प्रकारचे असतात. काही ठिकाणी वडा हा पूर्ण नाही का रेडिश कलरचा असतो आणि काही ठिकाणी पिवळा कलरचा असतो. तर रेडिश का झालेला असतो, तर फुगण्यासाठी थोडासा सोडा टाकतो. जिथं बाहेर तुम्ही थोडंसं रेडिश जिथं वडापाव खाचाल तिथं थोडंसं फुगण्यासाठी सोडा टाकलेला असतो, की ते थोडंसं हळद पण टाकतात, म्हणजे थोडा सोडा थोडा हळद टाकतात, जेणेकरून तो लालसर कलर येतो वडापावला. पण नुसता जर पिवळा कलर आणायचा असेल तर आपण हळद टाकणार आहोत, सोडा नाही टाकणार आहोत. आणि काही काही जण असं करतात की सोडा वॉटरच यूज करतात, जेणेकरून तो लाल कलर पण येणार नाही आणि ते बॅटरसुद्धा व्यवस्थित फुगेल अशा पद्धतीने. तर चला आता थोडासा तिखटपणा येण्यासाठी ह्याला तुम्ही थोडीशी लाल मिरची पावडर टाकू शकता पिंक कलरची, किंवा नाही टाकलं तरी चालतं. तर आता मी हे मिक्स करून घेते. आपण फक्त मीठ टाकलंय, थोडीशी हळद हवी असेल तर नक्की टाका पिवळा कलर येण्यासाठी वड्यांना, कारण जर तुम्ही शक्यतो बाहेरचं जेव्हा पीठ वापरता त्याला नॉर्मली पिवळा कलर असतो थोडासा त्या पिठाला, पण जे घरचं डाळीचं पीठ असतं त्याला पांढरट कलर असतो, तर त्याच्यात मात्र तुम्हाला थोडीशी हळद ॲड करावी लागते. आता झटपट मी हे बेसनचं बॅटर मिक्स करून घेते. तुम्हाला हवं असेल तर हळद टाका किंवा सोडा टाका, दोन्ही नाही टाकले तरी काही फरक पडत नाही, व्यवस्थित वडे होतात. चला तर मग थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, पीठ व्यवस्थित एक संद तिंबलं गेलं पाहिजे हे लक्षात घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चला तर मी करून घेते. तर मी आधी थोडंसं पाणी ॲड केले, आणखी थोडंसं करून व्यवस्थित तुम्हाला दाखवणार योग्य पद्धत कोणती आहे. ओके, हे जे आपलं वड्याचं बॅटर आहे ते तयार आहे आणि मी तुम्हाला दाखवते. जसं केकचं बॅटर असतं ना त्याच्या जवळपास तुम्हाला हे बनवायचं असतं, जेणेकरून वड्याला ते कोट झालं पाहिजे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एक पण गाठ याच्यात नाही राहिली पाहिजे, मीठ व्यवस्थित असलं पाहिजे, नाहीतर वडा चांगला लागत नाही. तर हे या पद्धतीने, तर हे आता झालंय. चला आपण वडे बनवायला सुरुवात करूया. बरं, वडापावच्या चटण्या खूप साऱ्या आहेत, खूप म्हणजे खूप साऱ्या आहेत. प्रत्येक स्टॉलच्या वडापावची चटणीची गोष्ट, चव आणि बनवण्याची पद्धत ही वेगळी आहे, फार ऑनेस्ट सांगते. तर त्याच्यामुळं तुम्हाला कोणत्या वडापावची चटणी म्हणजे कुठली वडापावची चटणी जास्त आवडते हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग आता वडापाव बनवायला सुरुवात करूया.
बेसनचं बॅटर तयार झालंय, पण वडापावची टिक्की असते म्हणजे वडापाव वडा असतो तो कसा बनवायचा ते पाहूया. हव्या असेल तर याच्यातलं कोथिंबीरच्या दांड्या किंवा कढीपत्त्याची पानं ही काढली तर तुम्ही चालते. काही ठिकाणी या पद्धतीने गोल वडापाव केला जातो या पद्धतीने आणि असं सोडला जातो. मुंबईत तुम्ही शक्यतो खाता तो असं असतो बहुतेक ठिकाणी, आणि काही ठिकाणी तो चपटा केला जातो. आता जो मी कडून दाखवणार आहे तो तुम्हाला. तर वेगवेगळ्या जाडीचा हा असतो या पद्धतीने, या पद्धतीने हा केला जातो. तर पहा या पद्धतीने. आता तुम्हाला कितपत जाड हवा आहे कितपत पातळ हवा आहे त्यानुसार हा असतो. ह्याच्या साईडच्या कड्या हा पातळ असतात या पद्धतीने. आता मी दुरून दाखवते तुम्हाला, कॅमेऱ्याच्या खूप जवळ असल्यामुळं जाड दिसत होते. तर या पद्धतीने, आणि मधी हा जाड असतो, हा वडापाव असा असतो, वडा असा असतो. चला तर मग मी सगळ्या टिक्क्या अशाच करून घेते वडापावच्या पटपट. वडापाव करण्यासाठी मी तर तेल गरम करायला ठेवलंय आणि तेलात आपण सगळ्यात पहिले मिरच्या फ्राय करून घेणार आहोत. ह्या मिरच्या मी मध्ये कट करून घेतल्या, बिलकुल अख्खी मिरची टाकायची नाही, अंगावर उडून येईल, चटका बसेल जोरात, त्याच्यामुळं हे पहा मी आतमधून कट करून घेतलेत. आणि शक्यतो कमी तिखट मिरच्या घ्यायच्या. आता ह्या खूप तिखट आहेत पण शक्यतो कमी तिखट घ्या. व्यवस्थित थोडं थोडं घालायचं असं आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, एकदम नाही टाकायचं म्हणजे अंगावर पण येत नाही आणि ह्या तळल्या पण जातात व्यवस्थित असं वर खाली करून घातल्यावर. तर हे पहा व्यवस्थित तळलेल्या दिसतात ते. तर आता ह्या मिरच्यांवर काय करायचं, लगेच दुसऱ्या साईडला मीठ टाकून ठेवायचं, जेणेकरून ह्या मिठाच्या मिरच्या तयार होतात तुमच्या वडापावावर खायच्यात त्या. चला तर मग मी हे साईडला काढून घेते. आता आपल्याला चटणी करायची असेल तर त्याच्यासाठी मी थोडंसं आधी बेसन पिठाचे थोडे एक दोन घाणे काढून घेणार आहे, नॉर्मल चटणी करण्यासाठी, खाण्यासाठी जी वडापावसोबत चटणी करतात त्याच्यासाठी. चला तर काढून घेते मग. हे पण तुम्ही वडापाव करा किंवा भजी करा तर हे मिरच्याचं प्रिपरेशन आणि चटणीचं प्रिपरेशन या पद्धतीने करायचं, जेणेकरून तो तिखट वास ना त्या वडापावला किंवा त्या भजीला पण लागतो आणि आता हे जे मी बेसनचं टाकलंय त्याला पण लागतो आणि खूप छान टेस्ट येते. तर गॅस बारीक करायचं. आता हे चटणीसाठी आपण काढून घेतोय हे बेसनचं. खरं तर स्टॉलवाले जे त्यांचं हे शिल्लक राहिलेलं असतं वडापावचं त्याची करतात, हे सेपरेट असं टाकत बसत नाहीत. तर जे शिल्लक जो बेसनाचा त्यांचा एक्स्ट्रा भाग निघतो वडापावचा, बेसन वडे का म्हणजे वडापाव किंवा भजी करताना त्याचं करतात, हे सेपरेट टाकलं जात नाही असं.
ते वेस्ट पण जात नाही, लोकांना ती चटणी पण एवढी आवडते की लोक एक्स्ट्रा मागतात. तर हे याचं केलं जातं. गॅस बारीक करायचं आणि व्यवस्थित भाजून म्हणजे तळून घ्यायचं. हे स्टोअर पण करू शकता तुम्ही, फक्त जर शेंगदाणे ॲड करून ही चटणी केली असेल तर. तर मी चटणीची रेसिपी आत्ता दाखवणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हाला पाहण्याची इच्छा नसते. तर वडापावसोबत कोणत्या कोणत्या चटण्या केल्या जातात ह्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ आणावा का असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. खूप साऱ्या प्रकारच्या केल्या जातात वडापावसाठी चटण्या. आता व्यवस्थित तळलं गेलंय आणि मी हे साईडला काढून घेतेय. व्यवस्थित तळणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे स्टोअर व्यवस्थित होतं जास्त दिवसांसाठी, लॉंग लाईफ चालते चटणी, म्हणजे चटणी, आणि खायला पण सुंदर लागते. तर चला साईडला काढून घेते. वडापावचे वडे सोडायला सुरुवात करतोय. गॅस मी बारीक केलाय, तेल व्यवस्थित गरम असलं पाहिजे सोडायच्या आधी, पण सोडताना मात्र तुमचा गॅस बारीक असला पाहिजे. चला तर मग मी वडे सोडते आता आणि तुम्हाला दाखवते कसे झालेत ते. तर चला मी वडा इथं बॅटर घेतले, हा वडा ह्याच्यात व्यवस्थित असा दोन्ही साईडनी टर्न करायचा आणि अलगद सोडायचा, जेणेकरून कोटिंग व्यवस्थित झालं पाहिजे. तर मी आता वडा सोडतीये, अलगद कोटिंग व्यवस्थित राहतं, तसंच काहीच होत नाही त्याला. एकदम हळू सोडायचं म्हणजे कोटिंग व्यवस्थित राहतं आणि साईडचं ते निघून जातं. तर इथं मी दुसरा पण सोडतीये या पद्धतीने. गॅस बारीक ठेवायचं वडे तळताना, लक्षात घ्या. आणि शक्यतो जागा असेल तरच दुसरा वडा टाकायचा, नाहीतर नाही टाकायचा. तर चला मी पलटून घेते. हे पहा मी तर पलटून घेतले. आता ज्या ह्या शेपट्या आलेल्या असतात वड्याला त्या ऑटोमॅटिक सुटून पडतात, त्याला काढायची काही गरज पडत नाही. जसं जसं वडा भाज म्हणजे तळायला सुरुवात होते तसं तसं ह्या एक्स्ट्राच्या शेपट्या गळून पडतात. तर चला एकदम बारीक गॅसवर दोन्ही साईडनी भाजून घेते मी वडे. तुम्हाला दाखवते कसे भाजतात ते. तर मी जसं सांगितलं की शेपट्या ऑटोमॅटिक गळून पडतात आणि मी तुम्हाला दाखवते. तर कोट झाला व्यवस्थित दोन्ही साईडनी सुद्धा, हे शेपट्या आणखी सुद्धा गळून पडतात. दुसरी साईड पण दाखवते या पद्धतीने, कुठेही फुटत नाही वड्या, व्यवस्थित होतो अगदी दोन्ही साईडनी. तर चला तळून घेते व्यवस्थित बारीक गॅसवर. तर हे पहा इथे माझा हा वडा तयार आहे. बारीक गॅसवर मी व्यवस्थित तळलाय. वडा तळताना घाई करायची नाही, कोटिंग व्यवस्थित करायची, वडा व्यवस्थित तळला जातो, फुटत वगैरे काही नाही, घाई करायची नाही. तळताना काळजी घ्यायची, खूप कढईत हात न्यायचा नाही, नाहीतर अंगावर येतो तळताना. एक वेळेस त्याला मागणं शेपटी आलं तरी चालतील, पण स्वतःची सेफ्टी आधी घ्यायची. तर हा व्यवस्थित तळून झालाय. चला तर मी साईडला काढून घेते आता. तर इथे एकदम झटपट असा आपला हा वडापाव तयार आहे. तर पहा अप्रतिम दिसत आहे. तर पहा खूप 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 सुरेख दिसत आहे. पहा अप्रतिम. तर नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.